जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण लातूर जिल्हा पोलीस शिपाई 2024मध्ये झालेल्या पेपरचा सामान्य ज्ञान व मराठी व्याकरणवर आलेले एकूण 43 प्रश्न बघणार आहोत. हे सर्व झालेले पेपर आपण सराव पेपर म्हणून बनवत आहोत, तर सर्वांनी प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला चेक करा की आपला किती अभ्यास झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तयार आहात तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला त्यांच्या काळामध्ये निर्माण केला आहे? ऑप्शन आहे A Pratapgad, B Kondhana, C Ausa, D यापैकी नाही. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रतापगड. दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? A Raigad, B Pune, C Shivneri, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शिवनेरी. तिसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या गोष्टीला GI tag प्रमाणित झालेला आहे? A Nilanga rice, B Patadi चिंच, सी औसा किल्ला, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पताडी चिंच. चौथा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचा विधान परिषदेमध्ये एकूण किती जागा आहेत? ए 79, बी 288, सी 545, डी 78. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 78. पाचवा प्रश्न, लातूर जिल्ह्याची स्थापना कधी झाली? ए 1981, बी 1947, सी 1950, डी 1982. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 1982. सहावा प्रश्न, पुणे येथील शनिवारवाडा कोणी बांधला? ए पेशवे, बी छत्रपती शाहू महाराज, सी छत्रपती शिवाजी महाराज, डी यापैकी नाही.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पेशवे. सातवा प्रश्न, संसदेमध्ये खालीलपैकी कोणते घटक समाविष्ट असतात? ए राज्यसभा, बी लोकसभा, सी राज्यसभा व लोकसभा, डी राष्ट्रपती, राज्यसभा आणि लोकसभा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी राष्ट्रपती, राज्यसभा आणि लोकसभा. आठवा प्रश्न, उदगीरचे सन 1760 सालीचे युद्ध मराठा सैन्याने कोणाच्या विरुद्ध लढले? A Adilshah, B Nizam, C Mughal, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी निजाम. पुढचा प्रश्न, कोणते बेट लातूर जिल्ह्यामध्ये आढळून येते? ए हत्ती बेट, बी निलंगा बेट, सी घोडा बेट, डी खरोसा बेट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हत्ती बेट. दहावा प्रश्न, UPIचे लॉंग फॉर्म काय आहे? A Unified Payment Interface, B Unified Payment Internet, C Unified Payable Internet, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए युनिफाईड पेमेंट इंटरफेस. 11वा प्रश्न, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? A Buldhana, B Jalgaon, C Nanded, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बुलढाणा. पुढचा प्रश्न, संजय गांधी नॅशनल पार्क कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? A Mumbai suburban, B Thane, C Ratnagiri, D Yavatmal. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई सबअर्बन. 13वा प्रश्न, भारतामध्ये सर्जरीचे जनक कुणास मानले जाते? A Sushrut, B Aryabhatta, C Ramanuj, D यापैकी नाही.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सुश्रुत. पुढचा प्रश्न, अटल सेतू खालीलपैकी कोणत्या दोन जागांना जोडतो? ए दक्षिण मुंबई व नवी मुंबई, बी पश्चिम मुंबई व नवी मुंबई, सी जम्मू व काश्मीर, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दक्षिण मुंबई व नवी मुंबई. 15वा प्रश्न, चांदीची संज्ञा काय आहे? A SI, B AU, C AG, D Fe. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी AG. 16वा प्रश्न, E बरोबर mc square हा सिद्धांत कोणी लिहिला? A Edison, B Galileo, C Newton, D Albert Einstein. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अल्बर्ट आईन्स्टाईन. 17वा प्रश्न, निरोगी माणसाचा सर्वसामान्य रक्तदाब किती असतो? ए 150/75, बी 100/50, सी 120/80, डी 200/100. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 120/80. 18वा प्रश्न, हृदयाचे कार्य व्यवस्थित चालू आहे हे तपासण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? A sonography, B ECG, C CT scan, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ECG. 19वा प्रश्न, 1 GB gigabyte बरोबर किती? ए 1000 KB, B 1024 KB, C 1024 MB, D 1000 MB. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1024 MB. 20वा प्रश्न, जसे यूट्यूब हे गुगलचे तसे इंस्टाग्राम हे कोणाचे? A Apple, B Meta, C Microsoft, D Tesla.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मेटा. 21वा प्रश्न, भारतीय चलनी नोटांमध्ये डॅश डॅश सुरक्षा उपाय असत नाही. ए वॉटरमार्क, बी सुरक्षा धागा, C latent image, D biometric scan. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बायोमेट्रिक स्कॅन. 22वा प्रश्न, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना डॅश डॅश म्हणतात. ए शब्द, बी वाक्य, सी वर्ण, डी स्वर. या पुढचे आता पुढचे सर्व प्रश्न मराठी व्याकरणाचे आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वर्ण. 23वा प्रश्न, पुढील शब्दसमूहांपैकी योग्य म्हण शोधा. धोक्याची कामे करायला कोणी पुढे येत नाही. ए भीत्यापाठी ब्रह्मराक्षस, बी मांजराचा गळ्यात घंटा कोण बांधणार, सी बडी तो कानपिडी आणि डी शहाण्याला शब्दाचा मार. म्हण शोधायची आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मांजराचा गळ्यात घंटा कोण बांधणार. 24वा प्रश्न, खालीलपैकी व्यंजन संधीचे उदाहरण ओळखा. ए कवीश्वर, बी चिदानंद, सी तपोधन, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चिदानंद. 25वा प्रश्न, गुरुजींचे वागणे प्रेमळ आहे या वाक्यातील धातुसाधित नाम ओळखा. ए वागणे, बी गुरुजींचे, सी प्रेमळ, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वागणे. 26वा प्रश्न, सर्वनाम असलेले योग्य पर्याय कोणते? ए देवा राजनला क्षमा कर, बी जनतेला जागृत करणे आमचे कर्तव्य आहे, सी राजू आता घरी जा, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जनतेला जागृत करणे आमचे कर्तव्य आहे. 27वा प्रश्न, खालीलपैकी सामर्थ्यदर्शक क्रियापद ओळखा. ए बसतो, बी पाहतो, सी पडवते, डी यापैकी नाही.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पडवते. पुढचा प्रश्न, येणार असेल तर येईन बावडा अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ए हर्षदर्शक, बी क्रियाविशेषण अव्यय, सी व्यर्थ उद्गारवाची अव्यय, यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी व्यर्थ उद्गारवाची अव्यय. 29वा प्रश्न, वासूर हुंडवते अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. ए पुल्लिंग, बी स्त्रीलिंग, सी नपुसकलिंगी, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नपुसकलिंगी. 30वा प्रश्न, संस्कृतमध्ये 3 वचने मानतात तर मराठीत डॅश डॅश वचने मानतात. ए 4, बी 5, सी 3, डी 2. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 2. 31वा प्रश्न, पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य कोणते? ए मी सैराट चित्रपट पाहिला, बी मी सैराट चित्रपट पाहिला आहे, सी मी सैराट चित्रपट पाहतो, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मी सैराट चित्रपट पाहिला आहे. 32वा प्रश्न, खालील अज्ञार्थी क्रियापदावरून कोणता बोध होतो ते दिलेल्या पर्यायामधून निवडा. परमेश्वरा ते काय आहे ते त्यांना समजत नाही, त्यांना माफ कर. ए प्रार्थना, बी अनुज्ञा, सी विनंती, डी आशीर्वाद. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रार्थना. पुढचा प्रश्न, मुलाने बैलास मारले या वाक्याचा प्रयोग ओळखा. ए कर्तरी प्रयोग, बी कर्मणी प्रयोग, सी कर्मकर्तरी प्रयोग, डी भावे प्रयोग. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भावे प्रयोग. 34वा प्रश्न, पुढील वाक्याचा शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? ए प्रश्नचिन्ह, बी उद्गारवाचक चिन्ह, सी पूर्णविराम, डी यापैकी नाही.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पूर्णविराम. 35वा प्रश्न, मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी संमती दिली आहे या वाक्याचे नकारार्थी वाक्य करा. ए मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी संमती दिली नाही. बी मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी विरोध केला नाही. सी मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी विरोध केला. डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मला सहलीला जाण्यासाठी माझ्या वडिलांनी विरोध केला नाही. 36वा प्रश्न, राजा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. ए भूपती, बी रंक, सी विहार, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भूपती. पुढचा प्रश्न, पुढील वाक्याचा काळ ओळखा. मी बरोबर 6 वाजता उठत जाईल. ए साधा भविष्यकाळ, बी पूर्ण भविष्यकाळ, सी रीती भविष्यकाळ, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रीती भविष्यकाळ. 38वा प्रश्न, मी बैलाला मारतो या वाक्यातील कर्म कोणते? ए मी, बी मारतो, सी बैलाला, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बैलाला. 39वा प्रश्न, मुलांना जो खेळ आवडला त्याला मी तात्काळ मान्यता दिली या वाक्याचे सोप्या वाक्यात रूपांतर करा. ए मुलांना आवडलेल्या खेळास मी तात्काळ मान्यता दिली. बी मुलांना जो खेळ आवडला होता त्या खेळाला मी मान्यता दिली. सी मुलांना आवडलेल्या खेळाला मान्यता द्यावी. डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुलांना आवडलेल्या खेळात मी तात्काळ मान्यता दिली. 40वा प्रश्न, निमंत्रण आले तर मी येईल हा वाक्यप्रकार कोणता आहे? ए विद्यार्थ, बी आज्ञार्थ, सी स्वार्थ, डी संकेतार्थ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी संकेतार्थ. 41वा प्रश्न, चला पानावर बसा या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. ए लक्षणा, बी अभिधा, सी व्यंजना, डी यापैकी नाही.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लक्षणा. 42वा प्रश्न, प्रारंभ करणे या अर्थाशी विसंगत वाक्यप्रचार ओळखा. ए पाया घालणे, बी इतिश्री करणे, सी मुहूर्तमेढ रोवणे, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इतिश्री करणे. 43वा प्रश्न, आजन्म समास ओळखा. ए अव्ययीभाव समास, बी तत्पुरुष, सी द्वंद्व, डी बहुव्रीही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अव्ययीभाव समास.